गर्लफ्रेंडच्या मोबाईलमध्ये दुसऱ्या पुरुषासोबतचे नको ते फोटो. केक कापायच्या चाकूनेच प्रेयसीला संपवलं. ही घटना पुण्यामध्ये घडली आहे. डी मार्टमध्ये काम करणाऱ्या मेरी मलेश Telugu, वय 26, राहणार देहूरोड, हिची तिचा प्रियकर दिलावर सिंग, वय 25, राहणार पिसोळी याने वाकड काळा खडक परिसरात एका लॉजमध्ये हत्या केल्याची घटना उघड झाली आहे. 6 वर्षापासून दोघे रिलेशनशिपमध्ये होते. पोलीस माहितीनुसार 10 ऑक्टोबरला मेरीचा वाढदिवस होता. 11 ऑक्टोबरला दोघे वाढदिवस साजरा करण्यासाठी लॉजमध्ये गेले. केक कापल्यानंतर बोलण्याचा वाद वाढला. प्रियकराने तिचा मोबाईल तपासला असता दुसऱ्या पुरुषासोबतचे अश्लील फोटो त्याला आढळले. संतापाच्या भरात दिलावरने केक कापायच्या चाकूनेच हल्ला केल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेनंतर दिलावर स्वतः कोंढवा पोलीस ठाण्यात हजर झाला. माहिती मिळताच वाकड पोलिसांनी लॉजमध्ये जाऊन पंचनामा केला. मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला असून आरोपीला ताब्यात घेण्यात आला आहे.